तर फडणवीसांच्या सांगण्यावरून चित्रा वाघांनी आपलं घर फोडल्याचा आरोप राष्ट्रवादी Sharad Pawar गटाच्या Vidya Chavan यांनी केला. त्याचबरोबर त्यांनी एका पेनड्राईव्हमधील संभाषण पत्रकार परिषदेत ऐकवत चित्रा वाघांवर आरोप केले. तर Vidya Chavan यांची सून शरद पवारांसह राष्ट्रवादीमधील नेत्यांकडे गेली होती, मात्र त्यांची कुणीही मदत केली नाही म्हणून आपल्याला मदत करावी लागल्याचा पलटवार Chitra Wagh यांनी केला. तर फडणवीसांच्या सांगण्यावरून चित्रा वाघांनी माझं घर फोडलं असं चव्हाणांनी म्हटलंय. तर Vidya Chavan यांचा चित्रा वाघांवर गंभीर आरोप. Sharad Pawar, जयंत पाटलांनी विद्या चव्हाणांच्या सुनेची मदत केली नाही असं यावेळी वाघांनी म्हटलंय.
आणि मी ती पोरगीला शोधते आणि मी शोधून काढले, तिला बोलवून घेतलेलं आहे आणि तिला सांगितलं की हे रेकॉर्डिंग कसं करायचं, कसं बोलायचं हे तिने शिकवलंय.
तर विद्या चव्हाणांच्या सुनेला मी गाईड केलं असं Chitra Wagh यांनी स्पष्ट केलंय.
आणि तो डॉक्टर चौगुले म्हणून त्याच्या मदतीने. थोडी तरी भाजपवाल्यांना शरम असेल तर त्यांनी या प्रकरणात माफी मागितली पाहिजे. चित्रा वाघने जे काय भाजपमध्ये राहून जे कारस्थान केलेलं आहे, मग ती सांगते की फडणवीसांच्या सांगण्यावरनं मी हे कारस्थान केलेलं आहे, ह्या ऑडिओमध्ये तिने सांगितलेलं आहे. तर हे जर कारस्थान चित्रा वाघने केलेलं असेल, फडणवीसांच्या सांगण्यावरनं केलेलं असेल, तर तिने जाहीर माफी मागितली पाहिजे की माझ्या चुकीचा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना त्रास झाला असेल. नाहीतर त्यांची हिंमत असेल तर त्यांनी विद्या चव्हाणला जेलमध्ये टाकावं. तर भाजपने याची, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी, त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांना सुद्धा जाब विचारायला पाहिजे की तुम्ही लोकांच्या घरामध्ये जाऊन अशा प्रकारे चित्रा वाघला करायला सांगितलं होतं का? आणि जर करायला सांगितलं नसेल तर मग तिने माफी मागितली पाहिजे की हे काय चाललंय. आणि ते शरद पवारांवरती बोलतात की Sharad Pawar यंत्रणेचा गैरवापर करतो, आणि ते मी सांगत नाहीये, हे ॲडव्होकेट चव्हाण सांगतायत असं सांगते ती.
ते जे काही बोलले ते रेकॉर्डवर आहे, पण ताई सध्या हाऊसमध्ये नसल्यामुळे कदाचित त्यांनी ते ऐकलं नसेल की ते पेन ड्राईव्ह जे बोललेला संवाद आहे तो विधानसभेच्या पटलावरती आमचे नेते देवेंद्रजी यांनी त्या ठिकाणी मांडला होता. ती पवार साहेबांकडे सुद्धा गेली. maharashtra चे जाणते राजे सगळ्या प्रश्नांमधले, ती उठून चित्रा वाघकडे नाही आली, ती पवार साहेबांकडे गेली. तिने सांगितलं नो रिस्पॉन्स. मग ती प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलाकडे गेली, नो रिस्पॉन्स. ते डॉक्टर तिच्या परिचयाचे होते, ते म्हणाले मी चित्राताईंना सांगतो, तू त्यांच्याशी बोल. पोरगी डॉक्टर आहे हो.
Zee 24 taas.